5 ट्रिलियन अर्थव्यवस्थेचे स्वप्न साकार करण्यासाठी कर सल्लागार, सनदी लेखापाल यांच्यासह करदात्यांची भूमिका मोलाची आहे. योग्य कर संकलन आणि व्यवस्थापन, पारदर्शी अर्थव्यवस्था यासाठी आर्थिक क्षेत्रातील व्यावसायिकांनी अर्थ कायद्यातील नवे बदल, कृत्रिम बुद्धिमत्ता, चॅट जीपीटीसारखे प्रगत तंत्रज्ञान आणि नवी कौशल्य आत्मसात करायला हवी, असे प्रतिपादन केंद्रीय कॉर्पोरेट व्यवहार मंत्रालयाच्या अपील प्राधिकरणाचे सदस्य सीएमए बी. एम. शर्मा यांनी केले. महाराष्ट्र टॅक्स प्रॅक्टिशनर्स असोसिएशनच्या वतीने आयोजित अमृत ज्ञानकुंभ 2025 या 2 दिवसीय राष्ट्रीय कर परिषदेचा उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. गणेश खिंड रस्त्यावरील कॉस्मॉस टॉवरमधील सहकार भवन येथे ही 2 दिवसाची परिषद होतीये. कर सल्लागार 5 ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्थेचे आधारस्तंभ, अशी या कर परिषदेची संकल्पना आहे. All India Federation of Tax Practitioners, GST Practitioners Association of Maharashtra आणि North Maharashtra Tax Practitioners Association या संस्थांचे सहकार्य या राष्ट्रीय कर परिषदेसाठी लाभलं आहे.
आज पुण्यामध्ये अमृत ज्ञान कुंभ नॅशनल टॅक्स कॉन्फरन्स ऑर्गनाईज झाली. त्याच्यामध्ये महाराष्ट्र टॅक्स प्रॅक्टिशनर असोसिएशनचा 45th foundation day पण आम्ही सेलिब्रेट करत आहोत. या कार्यक्रमामध्ये, सेमिनारमध्ये वेगवेगळ्या विषयांवरती डिस्कशन्स होणार आहेत. नवीन नवीन चॅलेंजेस इकॉनॉमीमध्ये येत आहेत, नवीन नवीन ॲक्ट किंवा नवीन नवीन कायदे इंट्रोड्यूस केले जात आहेत. त्या कायद्यांचे देशाच्या अर्थव्यवस्थेवर होणारे परिणाम आम्ही इथं सर्व विचारवंत इथं डिस्कस करणार आहोत. त्याच्यात डायरेक्ट टॅक्स कोड बिल आहे, जीएसटी आहे, रेरा कायद्याबद्दलही आम्ही इथे विचारविमर्श करणार आहोत. येणाऱ्या वेगवेगळ्या टेक्नॉलॉजिकल डेव्हलपमेंट्समध्ये टॅक्स प्रोफेशनल आपला रोल कसा करतील, की ज्याच्याने आम्ही म्हणतो नेहमी, आमच्या टॅक्स एमटीपीएचं एक ब्रीद वाक्य आहे की "Pay taxes, not more, not less." तर त्या ब्रीद वाक्याला अनुसरून आम्ही आम्ही स्वतःला या टेक्नॉलॉजिकल ॲडव्हान्समध्ये ट्रेन करत असतो आणि त्याला उत्तरं देत असतो. आज आमच्या इथं एनटीसीचे चेअरमन नरेंद्र सोनवणे आहेत, एमटीपीएचे अध्यक्ष प्रसाद देशपांडे इथं आहेत, ऑल इंडियाचे समीर जानी आहेत, श्रीपाद बेदरकर आहेत. सर्व आम्ही मंडळींनी खूप इथं काम केलेलं आहे आणि या अमृत कुंभातनं, अमृत ज्ञान कुंभातनं आमचं एक ह्या सेमिनारमध्ये सर्वांना एनरिचमेंट ऑफ नॉलेज, म्हणजे सर्वांचं ज्ञान वाढवण्याची एक प्रक्रिया इथं पूर्ण पाडली जाणार आहे आणि त्यासाठीच आम्ही सर्व इथं एकत्रित जमलेलो आहोत.
5 ट्रिलियन.
आपण म्हणतो 5 million, 5 trillion economy attach तुम्हाला अचीव करायची आहे, तर tax collection is one of the prime important thing. आणि टॅक्स कलेक्शन, जसं मी म्हटलं की करेक्टली कलेक्ट व्हायला पाहिजे, pay taxes, not more, not less. याच्यामधून आम्ही जेव्हा टॅक्स कलेक्शनच्या माध्यमातून टॅक्स पेयर्सला एज्युकेट करत असतो, इंडस्ट्रीला एज्युकेट करत असतो, त्या माध्यमातून ह्या कायद्यांचं रूपांतर टॅक्स कलेक्शनला जेव्हा दिसतं, तेव्हाच इकॉनॉमीला सुदृढ करू शकतो. जर टॅक्सेस वेळेवरती कलेक्ट नाही झाले, तर 5 ट्रिलियन इकॉनॉमी जी आपल्याला अचीव करायची आहे, पंतप्रधान मोदींचं स्वप्न आहे, ते पूर्ण करणं अवघड जाणार. आणि म्हणून आमचा रोल जे टॅक्स प्रोफेशनल, आम्ही जेव्हा टॅक्स प्रोफेशनल म्हणतो, याच्यात सगळे येतात. चार्टर्ड अकाउंटंट आहेत, ॲडव्होकेट्स आहेत, कॉस्ट अकाउंटंट आहेत, टॅक्स प्रॅक्टिशनर्स आहेत. सर्वांचा रोल हा फार फार महत्त्वाचा आहे.
आज आपके शहर में All India Federation of Tax Practitioners ने स्थानीय पूना और महाराष्ट्र के एसोसिएशंस के संग मिलकर के आज एक बहुत बड़ा आयोजन किया, जिसका पूरा श्रेय मैं लोकल लोगों को, team MTPA led by Mister Narendra Sonawane जी को दूंगा। आने वाले भविष्य का कर के साथ बहुत संबंध है, क्योंकि जीएसटी के कलेक्शंस, डायरेक्ट टैक्सेस के कलेक्शंस सब ऊपर ऊपर जा रहा है और इकोनॉमी जो है वो बहुत आगे जा रही है। तो कर की जिम्मेदारी कैसे अदा करनी और ईज ऑफ डूइंग बिजनेस कैसे रहेगा, ये सब चीज़ें और एथिक्स, सारी चीज़ें डिस्कस होगी और मैं पूना को बहुत बहुत बधाई देता हूँ।
नॅशनल टॅक्स कॉन्फरन्स आयोजित केलेली आहे. सुमारे 400पेक्षा जास्त डेलिगेट्स संपूर्ण भारतातून या कॉन्फरन्सला आलेले आहेत. या कॉन्फरन्सचं वैशिष्ट्य म्हणजे 7 टेक्निकल सेशन यामध्ये होणार आहे आणि सर्वात महत्त्वाचा एक वेगळा प्रकार आम्ही या ठिकाणी केलेलं की टॅक्स का OPD, ज्यामध्ये आमचे तज्ज्ञ जे आहेत ते आमच्या नवीन प्रॅक्टिसमध्ये येणाऱ्या कन्सल्टंट्सला, प्रोफेशनल्सला आपले जे इश्यू आहेत ते फेस टू फेस चर्चा करून सोडवण्यासाठी मदत करणार आहेत. त्याचबरोबर आम्ही GST की संसद हा एक चांगला विषय या ठिकाणी घेतलेला आहे की प्रतिसंसद या ठिकाणी उभा करणार आहोत. विरोधी पक्षनेते आणि सत्ताधारी यांच्यामध्ये डिबेट होणार आहे आणि त्यात जे 8 विषय आम्ही घेतलेले आहेत, 8 सूचना आम्ही केलेल्या आहेत किंवा 8 आम्ही रिप्रेझेंटेशन करतोय की ते कायद्यामध्ये बदल व्हावा अशी संपूर्ण आमच्या प्रतिनिधीची जी इच्छा आहे, तर ते आम्ही फायनान्स मिनिस्ट्रीपर्यंत पोहोचवण्याचा या कर सल्लागार कर नॅशनल टॅक्स कॉन्फरन्सच्याद्वारे प्रयत्न करणार आहोत.
तर हा खूप मोठा प्रोग्राम आहे. ऑल इंडिया लेवल, पॅन इंडियातून या ठिकाणी सगळे पार्टिसिपंट आलेले आहेत आणि त्याबरोबरच बाहेर जे आहे ते या आपले स्टॉल भरपूर लागले आहेत. बुक्सचे स्टॉल आहेत, AIचे स्टॉल आहेत, वेगवेगळे सॉफ्टवेअर, रेलॉन्स आपले सॉफ्टवेअर आहेत, इन्कम टॅक्स, GST असे वेगवेगळ्या प्रकारचे सॉफ्टवेअर्स या ठिकाणी सॉफ्टवेअरचे स्टॉल बाहेर या ठिकाणी लागले आहेत.
बेसिकली देशाच्यासाठी माननीय पंतप्रधानांनी जे स्वप्न बघितलं 5 ट्रिलियन इकॉनॉमी, त्याच्यात टॅक्स प्रॅक्टिशनर्सचा खूप मोठा रोल आहे की हे जेव्हा स्वप्न आपल्याला अचीव्ह करायचं आहे तेव्हा गव्हर्नमेंटला नॅचरली फंडिंग लागतं. फंडिंग गव्हर्नमेंटचा मेन सोर्स आहे टॅक्सेशन आणि टॅक्सेशन येतं हे व्यापाऱ्यांकडनं किंवा इंडस्ट्रियलिस्टकडनं, पण गव्हर्नमेंट आणि त्यांच्यामध्ये एक ब्रिज असतो, तो म्हणजे हा टॅक्स प्रोफेशनल्स आहे. त्यामुळे आमचा रोल तो राहतो. नेशन बिल्डिंगमध्ये बरंचसं कॉन्ट्रीब्युशन जे टॅक्स कलेक्शनमधनं येतं ते टॅक्स प्रॅक्टिशनर्सच्या माध्यमातून येतं. इव्हन आमच्या MTPAचा पण जो लोगो आहे तो सांगतो की pay tax, pay correct taxes, not less not more. त्यामुळे आम्ही त्या तत्वावर चालतो, लोकांना एज्युकेट करतो, ज्याच्यातनं टॅक्स कलेक्शन वाढतं. आणि बाकी ही जी नॅशनल टॅक्स कॉन्फरन्स आयोजित केलेली आहे त्यातनं ऑल ओव्हर इंडियातनं बरेचसे पार्टिसिपंट्स आलेले आहेत. विषयांविषयी माझ्या आधीच्या यांनी सांगितलंच आहे की आपण खूप डिटेलमध्ये आणि खूप वेगळी थीम घेऊन.